अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या वेळेला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या थंबवर तुम्हाला कळालं असेलच की आजच्या व्हिडिओचा विषय किती महत्वाचा आहे. प्रत्येक स्त्रीच्या, जी विवाहित स्त्री आहे, त्या प्रत्येक विवाहित स्त्रीच्या आयुष्यातला एक महत्वाचा प्रश्न आज मी घेऊन आली आहे. कारण की खूप जणांचे कमेंट्स येतात मला की ताई आमच्या घरामध्ये वादविवाद सुरू असतात, आमच्या घरामध्ये पती म्हणजे माझे मिस्टर जे आहेत ते वाईट मार्गाला लागले आहेत, व्यसनाला लागले आहेत, त्याचबरोबर नोकरीमध्ये यश मिळत नाही आहे, त्यांच्या आयुष्यात म्हणजेच आमच्या संसारामध्ये खूप अडी अडचणी, संकट, त्रास चालू आहेत आणि त्यातल्या त्यात पतीला सुद्धा त्यांच्या कामामध्ये यश मिळत नाही आहे, उद्योगधंदा वाढीस लागत नाही आहे, त्यामुळे घरात चिडचिड करतात, उलट वादविवाद होतात, भांडण होतात, अक्षरशः वाद विकोपाला जातात, घरातलं वातावरण अक्षरशः गढूळ झालेलं आहे, असं भरपूर ताईंचे प्रश्न येत असतात. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे की आपल्याला यावरती अत्यंत प्रभावी असे काही गोष्टी करायच्या आहेत की जेणेकरून तुमच्या पतीच्या आयुष्यामध्ये जे काही संकट, अडचणी, त्रास चालू आहेत ते सगळे काही संपून जातील आणि तुमचा संसार सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा होऊ शकतो आणि पतीसोबत, मिस्टरांसोबत जे काही तुमचं नातं आहे ते सुद्धा चांगलं होऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी, त्रास भरपूर प्रमाणामध्ये असतील तर नक्कीच त्यामध्ये आपल्या घरातली जी काही कुलस्त्री आहे, घरातली जी काही करती स्त्री आहे ती सुद्धा हातभार लावू शकते. कशा पद्धती, तुम्ही म्हणाल की ताई कशा पद्धतीने, तर आमचं शिक्षण नाही आहे, आम्ही जॉबला नाही जाऊ शकत, मुलं सांभाळायला कोणी नाही आहे, भरपूर असे अडचणी असतात की जेणेकरून स्त्रियांना बाहेर पडून जॉब करता येत नाही, संसाराला हातभार लावता येत नाही. पण त्यातल्या त्यात कसं असतं, आर्थिक पद्धतीनेच आपण म्हणजे पैसे कमवूनच आपल्या पतीला आपण आधार द्यावा असं नसतं. कुठेतरी त्यांची म्हणतात ना की बा त्यांचं म्हणतात की बा एखादी स्त्री ज्यावेळेस घरामध्ये एखादं चांगली गोष्ट घरामध्ये करते त्याचं अर्ध पुण्य आपल्या पतीला सुद्धा लाभत असतं. त्या भले ठीक आहे पतींना वेळ नसतो, आपल्या मिस्टरांना वेळ नसतो ते अध्यात्म करण्यासाठी किंवा कुठल्या गोष्टी करण्यासाठी त्यांना तेवढा वेळ नसतो, कारण की त्यांना अख्खा संसार चालवायचा असतो, अक्षरशः म्हणतात ना बा संसाराचा जो भार आहे तो उचलायचा असतो, मुलांची शिक्षण आहे, शाळा आहे, त्यांचे गोष्टी आहेत, गरजा पुरवायच्या आहेत, घरातल्या सुखसुविधा पुरवायच्या आहेत, अजून इतर काही ओकेजन असतात ते सुद्धा बघायचे आहेत, आई वडिलांची काळजी घ्यायची आहे, भावाच्याकडे बघायचं आहे, सगळ्या गोष्टी मिस्टरांना पाहायच्या असतात. त्यामुळे कुठेतरी त्यांची मानसिक स्थिती ही चांगली राहण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या कामामध्ये भरपूर प्रमाणामध्ये यश मिळण्यासाठी प्रत्येक स्त्री ही एक प्रकारे आधारस्तंभ राहिली पाहिजे, म्हणतात ना एक बॅकबोन हा म्हणजे आधार दिला पाहिजे प्रत्येक घरातल्या स्त्रीने, ना की आपण उलट चिडचिड करायला पाहिजे घरामध्ये की हे नाही आहे, ते नाही आहे, किंवा असं नाही करत तुम्ही, तसं नाही करत. उलट वाद वाढवू नका घरातल्या स्त्रियांनी, तर उलट त्यांची पण स्थिती समजून घ्या की घरातला कर्ता पुरुष कुठेतरी बाहेर पडला. मी खरं सांगते, बाहेर एकदा घराच्या पडलं ना आपण पैसे कमवण्यासाठी तर नाहीतरी हाल हाल होतात अक्षरशः, बारा बारा चोवीस चोवीस तास घंटे काम करावे लागतात आणि त्यानंतर घरी येऊन सुद्धा जर त्यांच्या वाटेला जर घरामध्ये वादविवाद आणि वातावरण जर खराब भेटत असेल तर विचार करा, तो सुद्धा एक मनुष्य आहे, तो सुद्धा झटतो आहे तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. तर नक्कीच मी सांगू इच्छिते, घरातल्या कुलस्त्रीने भलेही तुम्हाला बाहेर पडता येत नाही, काम करता येत नाही, पण घरामध्ये बसून सुद्धा तुम्ही काही गोष्टींद्वारे आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणू शकता. त्यांच्या यशामध्ये तुमचा सुद्धा खारीचा वाटा होऊ शकतो. तो कशा पद्धतीने? तर सर्वप्रथम मी सांगू इच्छिते, प्रत्येक जी कोणती महिला आज हा व्हिडिओ बघते आहे, पुरुष मंडळी बघत आहे, त्यांनी सुद्धा अत्यंत महत्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी मी सांगते की जी माहिती सांगणार आहे ती नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ती अवलंब करा त्याचा, आणि नक्कीच तुम्हाला शंभर टक्के त्याचा यश हे तुम्हाला मिळणारच, त्या गोष्टींमध्ये फायदा होणारच आहे. तर सर्वप्रथम मी सांगेल की घरातल्या कुलस्त्रीने सर्वप्रथम आधी आपल्या संसाराच्या प्रगतीसाठी, आपल्या मिस्टरांच्या प्रगतीसाठी, घरातलं वातावरण सुख म्हणजे सुखमय राहण्यासाठी अध्यात्माला आधी तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात थारा घरामध्ये द्या. इतर गोष्टींना कमी वेळ द्या, पण अध्यात्म हे घरामध्ये असणं खूप जास्त गरजेचं आहे. जर घरामध्ये अध्यात्म असेल तर नक्कीच सांगू इच्छिते मी तुम्हाला, घरातलं वातावरण सुद्धा खूप शांत राहतं. आता मी तुम्हाला याच्यावरती एक छोटासा अनुभव सांगते, थोडक्यात आहे. मी काल परवा एक अनुभव वाचला. एक ताई होत्या, सोलापूरच्या ताई आहेत, त्यांचा अनुभव होता की ताई ताई म्हणत होत्या की माझा मोठा मुलगा आहे, तो का तो म्हणजे घरामध्ये सतत तो मुलगा आई वडिलांसोबत वादविवाद करायचा, सतत काही ना काहीतरी भांडण तंटे किरकिर चालू असायची आणि तो विभक्त राहायचा आई वडिलांपासून, तरी सुद्धा घरामध्ये वादविवाद चालू होते. पण कधीतरी एखाद्या वेळेस तो स्वामींच्या केंद्रात गेला. स्वामींच्या केंद्रात गेल्यावरती याला तिथे थोडंफार आरतीला गेल्यावर थोडंफार त्याला बरं वाटलं असेल किंवा आणि हळूहळू त्याला सेवा कळाली, तो सेवेमध्ये आला आणि सेवा करायला लागला, स्वामींच्या मठात केंद्रात आरतीला जायला लागला. मी खरंच सांगते, म्हणजे त्या अनुभवामध्ये सांगितलं होतं की त्या ती आई एक म्हणत होती की माझा मुलगा जो विभक्त राहत होता, आम्हाला सतत भांडण करायचा, आम्ही सतत वाद विवाद करायचा, तो आज स्वामींच्या सेवेमध्ये येऊन फक्त दोन एक का दोन महिने झाले आहेत, पण खूप छान त्याच्यामध्ये बदल दिसून आले आहेत. खूप छान, म्हणजे ती आई सुद्धा सेवा करत होती आणि त्याच्याद्वारे कुठेतरी त्याला सुद्धा त्या गोष्टी कळल्या, तो सुद्धा मठामध्ये गेला आणि त्याला सुद्धा अनुभव आला त्या सेवेचा की त्याच्यामध्ये स्वतः बदल घडला, तो शांत झाला, घरातलं वातावरण छान झालं, वादविवाद करायचं त्याने बंद केलं आणि जिथे तो विभक्त राहत होता तिथे तो एकत्र राहायला लागला. ही ताकद आहे स्वामी सेवेची. आणि ही स्वामी सेवा जर प्रत्येक घरातल्या कुलस्त्रीने घरामध्ये जर सुरू केली, स्वामींना गुरु मानलं, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये केलं, अध्यात्म जास्तीत जास्त घरामध्ये कुठल्याही वायफट गोष्टी करण्यापेक्षा घरातल्या स्त्रियांनी जर अध्यात्माला जास्त वेळ दिला तर मी खरंच सांगते घरातलं जे वातावरण आहे ते गोपाळ म्हणजे म्हणतात ना की बा तुमचं घर गोकुळासारखं नांदू शकतं, होऊ शकतं, ही सुद्धा गोष्ट होऊ शकते. मग तुम्ही कुठलेही प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये सांगू इच्छिणार नाही की मला ही त्रास देते, घरामध्ये असं वातावरण आहे, मिस्टर असे बोलतात, भांडण होतात, बोलू शकणारच नाही तुम्ही. मी एवढी तुम्हाला शाश्वती देऊ शकते आणि एवढी ताकद आहे स्वामींच्या सेवेमध्ये. म्हणून घरातल्या प्रत्येक स्त्रीने स्वामींचं गुरुपद घ्या, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये करा आणि स्वामींची रोज नित्य सेवा जी आहे, तुम्हाला मी शंभर वेळ सांगितलं असेल की आपले परमपूज्य gurumauli म्हणतात की तुमचे संसारातले नव्याण्णव टक्के प्रश्न जे आहेत, सामाजिक, आर्थिक, व्यावहारिक किंवा कुठलेही असेल किंवा संसारिक असेल, ते नव्याण्णव टक्के प्रश्न हे तुमचे त्या सेवेनेच पूर्णपणे सुटू शकतात.
म्हणून सांगते की शंभर टक्क्यापैकी जर नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचे नित्य सेवेने स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये केल्याने जर सुटू शकत असतील तर विचार करा किती मोठा आधार मिळू शकतो आपल्या गोष्टीने. आणि खूप लोकांना अनुभव आलेला आहे. आत्ताच मी तुम्हाला हा म्हणजे काल परवाचाच अनुभव तो तुम्हाला शेअर केला, मी आता लगेच सांगितला. एका मुलामध्ये फरक पडला. आईची आई तर सेवा करत होती पण मुलाने सुद्धा सेवा केली. कुठेतरी आईची इच्छा होती की मुलाने चांगलं वागावं, चांगलं राहावं, बोलावं, आमच्याशी नीट राहावं, यासाठी त्या आईने कुठेतरी सेवा केली असेल मनोभावे श्रद्धेने. त्या सेवेचंच फळ म्हणून त्या मुलाला सद्बुद्धी सुचली, तो पण या मार्गामध्ये आला आणि दोन महिन्यातच त्याच्यामध्ये ते बदल जाणवायला लागले. तर ही ताकद असते सेवेची. म्हणून सांगते की प्रत्येक घरातल्या स्त्रियांच्या हातामध्ये असतं. मी खरंच सांगते, जसं पुरुषांच्या हातामध्ये म्हणतात ना की बा स्त्री आणि पुरुष हे संसाराच्या दोन चाकं आहेत, ते ते जर बरोबर असेल किंवा एक जरी खराब झालं तरी सुद्धा संसार कोलमडू शकतो. म्हणून मी एक सांगू इच्छिते इथे की जर तुमचा एक चाक जर कोलमडला आहे म्हणजे तुमची मिस्टरांच्या आयुष्यामध्ये संकट अडचणी आहे, ते व्यसन करतात, कारण की कोणी व्यसनाला असंच लागत नाही हाऊस म्हणून, तर कुठेतरी काहीतरी टेन्शन असतं, काहीतरी समस्या असते, अडचणी असते, पण तिथे त्या व्यक्तीला त्या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी कुठेतरी स्त्रियांनी आधार दिला पाहिजे की स्त्रियांनी समजून सांगितलं की आपण दोघांनी सावरून घेऊया गोष्टी, आपण दोघांनी हे करूया. मग स्वामी तुम्ही घरा घरातल्या स्त्रियांनी जर अध्यात्माला धारा दिला, घरामध्ये अध्यात्म केलं, मिस्टरांना सोबत प्रत्येक आठवड्याच्या गुरुवारी रविवारी आरतीला जर तुम्ही जोडीने गेलात तर खूप छान त्यांचं मन प्रसन्न राहील मिस्टरांचं, कुठेतरी टेन्शन अडचणी त्रास हे कुठेतरी दूर राहतील आणि अध्यात्मामुळे घर शांत राहतं हे मला पूर्ण विश्वास आहे. नामस्मरण त्यांना सुद्धा करायला लावा हळूहळू. किंवा तुमच्या सेवेने सुद्धा म्हणतात ना की स्त्री घरातली जी काही सेवा करते, जे काही शुभ कार्य घरामध्ये करते, उपाय तोडगे करते, त्याचं अर्ध पुण्य हे आपल्या पतीला लाभत असतं. म्हणून सांगते आहे की आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये जर अडचणी संकट त्रास असतील तर घरातल्या कुलस्त्रीने घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान, नित्य सेवा नित्य नियमाने अखंडपणे करा. घरामध्ये पंचमहायज्ञ रोज करत चला आणि स्वामींच्या मार्गातले जे काही उपाय तोडगे मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगते आहे किंवा तुम्ही केंद्रामध्ये मठात जात असाल तिथे तुम्हाला मार्गदर्शनातून कळत असेल की जे जे उपाय तोडगे आपण करायला पाहिजे तर नक्कीच ते करत चला. मी खरंच सांगते, घरातल्या कुलस्त्रीने जर खरंच सांगते या सगळ्या गोष्टी केल्या ना तर कुठेतरी आपलं घर हे खूप छान म्हणतात ना सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदू शकते शंभर टक्के. त्यातल्या त्यात अखंडपणे करायचे आहे न चुकता. सोबत पंचम आहे नित्यसेवा, अकरा माळी जप झाला पाहिजे. एक माळ करू का नाही, अकरा माळी जप झाला पाहिजे. त्याला सुद्धा कारण आहे. अकरा माळी म्हणजे प्रत्येक त्या त्या व्यक्तीला आपण ती माळ समर्पित करत जातो, म्हणून अकरा माळी जप झाला पाहिजे. श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय रोज वाचन झालंच पाहिजे. एक माळ गायत्री मंत्राची, एक माळ नवार्णव मंत्राची. घरामध्ये वर्षातून एकदा तरी कुलदेवी कुलदेवतांचा मूळ सणावर जाऊन कुळाचार हा झालाच पाहिजे. जोडीने सह परिवार परिवाराने जायचं आहे. भले मिस्टरांकडे दुसरं काही मागू नका, पण घरातला कुळाचार करण्यासाठी आधी हट्ट करा घरातल्या कुलस्त्रीने, तो एक करायचा आहे. त्याचबरोबर पितरांची सेवा फक्त पितृपक्षामध्येच नाही तर रोज पंचमहायज्ञाद्वारे सुद्धा घराला पितृदोष कमी होऊ शकतो. मी म्हणते ना की बा या सगळ्या जर गोष्टी आणि त्याचबरोबर पारायण असेल, इतर सप्ताहातले पारायण असेल, सेवा असेल किंवा इतर उपाय तोडगे, व्रत वैकल्य असेल, ते तुम्ही करत चला. स्वामींच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे बघा, तुम्हाला यश शंभर टक्के मिळणारच. कितीतरी कुटुंब आहेत जे संकटमुक्त झालेले आहेत, काही काहींचे मिस्टरांचं व्यसन सुटलेलं आहे या सेवांमुळे. फक्त आपल्याला काय पाहिजे, श्रद्धा हवी, मनोभावे त्या श्रद्धेने तुम्ही विश्वास ठेवून त्या सेवा करायला पाहिजे. मी खरंच सांगते तुम्हाला, घरातल्या कुलस्त्रीने जर अध्यात्माला अध्यात्म जर नाही केलं स्वामींच्या, मी असं नाही म्हणते की स्वामींची करा, ठीक आहे, तुम्हाला स्वामींची इच्छा नाही करा, कुठेतरी दुसऱ्या इष्टदेवतेची सेवा करा, त्यांना गुरुपद, त्यांचं गुरुपद घ्या, पण त्यांचं रोज नामस्मरण सेवा घरामध्ये होऊ द्या. आठवड्यातून एकदा मोठ्या सहपरिवाराने तुम्ही आरती करा घरामध्ये. नंतर आपण स्वतः घरातल्या, आणि खरं सांगते अध्यात्माने माहिती का आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक म्हणतात ना स्थिरता येते, एक शांती लाभते मनाला. भलेही आयुष्यामध्ये आता तुमचं ठीक आहे, आता मूड खराब आहे, पण तुम्ही थोड्या वेळाने जर सेवेला बसलात, नामस्मरणाला बसलात, तर बघा तुमचं ते डोक्यातला विचार कुठला कुठे निघून गेलेला असतो. ही ताकद आहे त्या नामस्मरणाची, त्या सेवेची. आणि ही जर घरातल्या कुलस्त्रीने केली तर घरातलं वातावरण हे शांत एकदम म्हणतात ना पवित्र होऊ शकतं. आणि त्याच वातावरणात जर मिस्टर आपले आले समजा बाहेरून टेन्शन मध्ये जरी आले तरी सुद्धा ते त्या म्हणजे वातावरणात आल्यावरती प्रसन्न त्यांना वाटेल, कुठेतरी टेन्शन त्यांचे विसरून जातील ते. या सगळ्या ताकद त्याच्यामध्ये असते. आणि कधीतरी आपण जे उपाय तोडगे करतो त्याचं पुण्य म्हणून आपल्या मिस्टरांना सुद्धा ती प्रगती लाभते त्यांच्या क्षेत्रामध्ये. मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. माझ्या मिस्टरांना जास्त वेळ दुसऱ्या गोष्टींना मिळत नाही, कुठले पारायण वगैरे करण्याला, पण नित्य सेवा ते अखंडपणे करतात, न चुकता एकही दिवस, कितीही उशीर होऊ दे, रात्री यायला साडे अकरा बारा जरी वाजले तर ते आल्यावर सुचिरभूत होणार आणि आधी स्वामी सेवा करणार आणि मगच जेवण करणार. ह्या त्यांचा अखंडपणे ठरलेला नियम आहे. कुठेतरी त्यांना सुद्धा आधी सुद्धा ते सेवे मार्गात नव्हते, पण ज्यावेळेस ते मार्गात आले, स्वामींची सेवा कळाली, स्वामींची सेवेमध्ये ते इतके रममाण झाले अक्षरशः. सुट्टी वगैरे असली, कामावरून लवकर आले ते आधीच केंद्रात जायचे, साफसफाई करायचे, आरतीला उपस्थित असायचे, जास्तीत जास्त वेळ ते केंद्रात घालवायचे. अशाने काय झालं की हळूहळू त्यांना स्वामींची प्रचिती यायला लागली, हळूहळू त्यांना यश मिळालं आयुष्यामध्ये. जे काही अडचणी संकट त्रास होते ते कुठेतरी ते सगळे काही संपून गेले आणि आता खूप तरी चांगले सुखाचे दिवस त्यांच्या आयुष्यात आलेले आहे. आणि कुठेतरी म्हणतात ना की त्यांच्यामुळे मी पण या मार्गात आले, सेवेत आले आणि त्या सेवेमुळे आज मला खरं सांगते एक मनाला स्थिरता लाभली आहे, आयुष्याला स्थिरता लाभली आहे. म्हणतात ना की बा आता कितीही लोकांनी काही म्हणू देत, पण आपला म्हणतात ना की आपण लगेच चिडत नाही या गोष्टींवरती, रिॲक्ट नाही होऊ शकत. का? कारण की ही ताकद आहे त्या स्वामी सेवेची, त्या अध्यात्माची. आणि घरामध्ये वाद विवाद भले म्हणतात ना किंवा एक जण टेन्शन मध्ये असेल तर दुसऱ्याने शांत राहावं, कुठेतरी आधार द्यावा, हेच आहे तो संसार म्हणतात त्याला गोष्टी. म्हणून सांगते आहे की घरातल्या कुलस्त्रीने आधी घरामध्ये सेवेला थारा द्या, शंभर टक्के रोज न खंड पडता नित्य सेवा, पंचमहायज्ञ सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करायच्या आहेतच, पण त्याचबरोबर तुम्हाला अजून एक सांगते, दिवे लागणीच्या वेळेस सुद्धा दिवा अगरबत्ती आपण लावली की संध्याकाळी सुद्धा आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्रमचं पठण असेल घरामध्ये करत जा. नंतर महामृत्युंजय मंत्र मंत्र आहे तो ओम ओम त्र्यंबकेमिचाम हे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीमामृतात्, हा मंत्र सुद्धा तुम्ही अकरा वेळेस रोज पठण करा संध्याकाळी. आणि त्याचबरोबर akkaklkot चं जे akkaklkot स्वामींचं स्तोत्र आहे ते सुद्धा तुम्ही रोज संध्याकाळी वाचत चला. आणि जी सेवा आहे ती श्रद्धा ठेवून विश्वासाने करा. आणि खरंच सांगते, घरातल्या कुलस्त्रीच्या हातामध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत. मिस्टर तर फक्त मेहनत कष्ट करून आपल्याला म्हणतात ना किंवा सगळ्या गोष्टी घरात आणून देऊ शकतात, पण कुठेतरी त्यांना म्हणतात ना किंवा त्यांना चांगलं क्षेत्रामध्ये त्यांचं यश मिळावं, त्यांना प्रगती व्हावी, कुठेतरी त्यांचं आरोग्य नीट राहावं, यासाठी आपण प्रत्येक वेळेस घरातल्या कुलस्त्रीने तात्काळ त्या सेवा सगळ्या करत असल्या तरच त्या सेवा फळाला येतील. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न आहेत, अडचणी आहेत, किंवा पती आमच्या मिस्टरांचं चांगलं चालत नाही आहे, खूप संकट आहेत, कामामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, किंवा ते चिडचिड करतात, ऐकत नाही, व्यसन करतात, या सगळे संकट अडचणी आहेत ते संपून जातील फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेने आणि तुम्हाला इतर जे काही मी गोष्टी सांगितल्या त्या उपायाने तोडग्याने. तर म्हणून सांगते आहे, या सर्व गोष्टी करत चला आणि अनुभव येणारच, मला याच्यात काही शंका नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.